गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीनं काल सायंकाळी 5 वाजता शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. तर डीजे लावण्यास प्रशासनाचा विरोध असल्याचं स्पष्ट होताच या तरुणांनी बैठकीतून वॉकआउट केलं. या बैठकीसाठी श्रीरामपूर पोलीस उपविभागीय अधिकारी जयदत्त भवर, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, प्रभारी मुख्य अधिकारी वैभव लोंढे आणि गटविकास अधिकारी सुरेश तायडे यांची उपस्थिती होती. सुरुवातीला पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी प्रशासनाची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी गणेशोत्सवादरम्यान शांतता राखण्याचं आवाहन केलं. शासनाकडून उत्कृष्ट गणेश मंडळांना पारितोषिकं देण्याची योजना असल्याचीही माहिती त्यांनी दिली. मात्र विसर्जन मिरवणुकीमध्ये कर्णकर्कश डीजे न लावण्याचं आवाहन त्यांनी केलं. चांगल्या गोष्टीची सुरुवात श्री गणेशापासून होते, त्यामुळं डीजे बंद करण्याची सुरुवात गणपती उत्सवापासून व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या बैठकीत अनेक गणेश मंडळांचे कार्यकर्ते हजर होते. मंडळांच्या वतीनं राजेंद्र सातभाई आणि मंदार धुमाळ यांनी आपापली मनोगतं व्यक्त केली. तर पत्रकार सुनील भुजाडी यांनी प्रशासन आणि मंडळांनी समन्वय साधून गणेशोत्सव शांततेमध्ये पार पडावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
तर कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात गणपतीपासून होती, म्हणून मी गणपतीत आग्रह करतोय. आणि गणपती उत्सवामध्ये म्हणजे मी ज्यावेळी शाळा महाविद्यालयात असताना मी ते जे काही गणपती काही ठिकाणी अथर्वशीर्ष स्पर्धा घेतल्या जायच्या, म्हणजे गणपतीची आराधना करण्यासाठी सगळ्यात प्रसिद्ध असलं जे अथर्वशीर्ष आहे आणि तिची जी सुरुवात आहे, ओम भद्रं करंदे विष्णुयाम देवा, म्हणजे त्याचा जो शांती पाठात जी सुरुवात आहे की माझ्या कानावर भद्रम पडावं अशी मी पहिली मागणी गणपतीकडे करतोय. ओम भद्रम करंदे विष्णुयाम देवा भद्रम पश्चिमाक्ष गिरिजत्रा. नंतर माझ्या डोळ्याला चांगलं दिसावं ही माझी मागणी आहे. आणि जर चुकून एखाद्या मंडळात कुठे दारू पिऊन गोंधळ करीत असेल तर त्याला चांगलं म्हणायचं का? एखाद्या डीजे पुढे जर म्हणजे ते डीजेवर मुलींना मागच्या वेळी मी बघितलं डीजे ऑपरेटर आणि तो गोंधळ, तर याला खरंच आपण चांगलं म्हणायचं का याचं आत्मनिरीक्षण करण्याची गरज आहे.
आज पोलीस स्टेशन राहुरी अंतर्गत जे काही गणेशोत्सव मंडळ आहेत त्या मंडळाचे पदाधिकारी, शांतता समितीचे सदस्य, प्रतिष्ठित नागरिक यांची शांतता समितीची बैठक या ठिकाणी नगर परिषद हॉलमध्ये झालेली आहे. सर्व नागरिकांना यातून आम्ही आवाहन केलेलं आहे की येणारा गणेशोत्सव सर्वांनी आनंदाने उत्साहात साजरा करायचा आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारे कायद्याचं उल्लंघन होणार नाही.
DJ असतील, साऊंड सिस्टम असेल, हे कोणत्याही प्रकारे डेसिबल जे तुम्हाला नेमून दिलेलं आहे त्याचं उल्लंघन करणार नाही कोणी. यासाठी सर्व नागरिकांना मी मंडळांना आवाहन केलेलं आहे.
आजच्या ह्या गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या बैठकीत आपण साधक बाधक चर्चा केलेली आहे आणि या निमित्ताने माझ्या सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना एकच विनंती राहील की आपण पर्यावरणपूरक, समाजोपयोगी आणि वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम राबवून हा गणेशोत्सव अत्यंत आनंदाने आणि उत्साहात साजरा करावा आणि ज्या सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्याचंही कुठं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी, जेणेकरून खऱ्या अर्थाने गणेशोत्सव साजरा करण्याचं आपल्याला आनंद घेता येईल.
मात्र डीजेवर कारवाई करण्याची प्रशासनाची भूमिका ठाम असल्याचं पाहताच बैठकीला उपस्थित असलेल्या काही तरुणांनी नाराजी व्यक्त करत बैठकीतून बाहेर जाणं पसंत केलं. प्रास्ताविक आणि आभार पोलीस उपनिरीक्षक सुदाम शिरसाठ यांनी मानले. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335.